तर बघा आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता जस्टच कामावरून आले तर बघा हातपाय धुवून जेवायला लगेच जेवायलाच बसले तर बघा आज लय भूक लागली वाटतं.
काय जेवू का मग? लागली सांगायला की
डबा दिलताच की मग.
डबा दिलता म्हणून
असं कुठं तुम्ही लवकर जेवता, दहा ना अकरा वाजवता ना, आज कशी काय भूक लागली तुम्हाला?
लागली. काम जास्त झालं, भूक लागते.
लय काम झालंय बहुतेक जबरदस्तच.
हम्म जबरदस्तच काम आहे माझं.
हम्म
दहा वीस किलोमीटर चालायचं आहे. दोन किलोमीटर चालून दाखव.
लय लागला मला सांगायला.
हा
हम्म चालायच्या भाषा. काल कुठे गेलता तुम्ही?
तू मसनामध्ये का?
नीट बोलायचं नीट.
मग नीट बोल ना तू बी. आल्या काय चालू केले? जेव दे की गप.
गप जेव दे म्हणजे मग जेवतायच की, मी कुठं तुमचा हात धरलाय का?
धरलाय काय
काल कुठे गेलता?
सांगितलं तुला कालच.
सरळ भाषेत विचारती, काल कुठं गेलता?
कालच्या कालचं काल गेलं, आता काय त्याचं गेलं ना कालच्या काल ती.
तुम्हाला जरी नसला फरक पडत तर मला चांगलाच पडतो.
काय फरक पडला तुला?
काल कुठे गेलता मला खरं सांगायचं.
फिरायला गेलो तू कुठे गेलो तू? वन डे ट्रिप होती, आलो फिरून मस्तपैकी एन्जॉय करून.
होय, इथनं तर गाडी घेऊन गेलता आणि मला गाडी तर तिसरीकडे दिसली.
हां कुठली?
ही आपली यमा. आ
यमा मी घेऊन यमाच गे यमा इथं लावूनच गेलो तू. काय टू व्हीलरवर जातीत काय फिरायला?
कुठं लावून गेलता तुम्ही? काल चार चाकीत गाडीत फिरायला गेला होता, ती पण मित्र नव्हतं तुमच्या सोबत.
हां मग कोण होतं?
माझ्याकडे पुरावा आहे आता सध्याला.
काय घंटा पुरावा आहे काय तुला? काय तुझं नाही. आम्ही फिरायला गेलो होतो मी.
फिरायलाच गेलता की पण कुठल्या टवळी बरोबर.
हां तुला टवळी वाटू दे, टवळी वाटू दे, मला काय करायचं
पुरावा आहे माझ्याकड, पुरावा आहे आता सध्याला.
आहे ना?
हम्म
जा मग निघा, उठा, जेऊ दे मला गप.
काय निघा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या की.
लोक खाऊन जीव दे चिकलीचा.
म्हणजे काल कुठे गेलता? खरं खरं बोलायचं. मी धिंगाणा घालत असती बघा, नीट गोडीत विचारते मी तुम्हाला.
काय करायचं तर तुझं कधी धिंगाणा, रोज धिंगाणा आहे.
म्हणजे ही धिंगाणा म्हणते ती काय ह्याला?
हम्म
तुम्हाला धिंगाणा बघायचा आहे का फक्त सांगा मला. मी कालवा करत असते.
काय झालं जरा वरड.
सुधरा की आता तरी नीट माणसावानी राहावा जरा.
तूच बिघडवायला लागली मला.
कशामुळे काय बिघडवलं तुम्हाला मी?
हे काय असं किरकिर किरकिर किरकिर, जीव सुद्धा दिना नीट, सारखं किरकिर किरकिर.
काय तुमचा हात धरले तर खाऊ नका म्हणती तुम्हाला मी.
धर की हातीच राहिले धरायचं.
तीच नाही, खाऊ नका म्हणती का तुम्हाला जेवाय वाढलं नाही? मी आल्या आल्या दिलंच ना मी जेवायला.
तुला जेवाय मागूनच चूक केली मी.
चुकच करता तुम्ही.
हम्म.
हम्म.
आणि अजून काय तमाशा ह्यांचा चालू आहे ग? पोरगी झोपवाय आली या. म्हणलं आता ती लेकरू झोपलंय म्हणून यावं झोपून. हा खाऊ दे की त्याला घासभर तर सुखानं खाऊ दे. अगं तुझा काय कर कसा लागलाय माग?
तर
बघ केव्हा गाडी चालू केली का?
हा जेवाय बसलो का कुरू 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 कुरू. हा
थांबा की कुरू कुरू, तुम्हाला पुरावा सहित दाखवते आता कसा कुरू कुरू करते मी त्यांना.
काही तर पुरावा नसतोय, काय करते या? हा लेकर बाळा सुद्धा कळना ती भांडणाच्या राड्यात ही पोरगी उमऱ्यावर रडत बसली या. ह्या पोरीला खवळल्या ती तुमच्या भांडणाच्या मध्ये लेकरांचा हाल करायला लागलाय. आणि ती पोरगी आता तिकडे झोपली, मम्मी मम्मी करायला म्हणून म्हणलं जा यावं झोपून, तरी ती तमाशा चालू झालेला दिसतोय. खाताना तर नीट खाऊ दे.
मग काय आता ह्यांच्या पाया पडावा का?
नाही म्हणलं खाताना तर नीट खाऊ दे.
नाही, यांच्या पाया पडती की. काल कुठं गेलता विचारा, कुठल्या टवळीला भेटायला.
कुठं गे जातोय काय या बाबा, हिच्या मेंदूचा काय परिणाम बिरिणाम झालाय काय की बाय आता.
बरं थांबा की पुरावा दाखवते. मायडे
परिणाम झालाय, खरंच परिणाम झालाय.
काय
बेडवर टी शर्ट आहे आणलं तेवढा नवीन पप्पाचा.
टी शर्ट ना काय टी शर्टाकडं काय
थांबा की तुम्हाला दाखवते.
आता ग?
खोटं वाटतंय ना?
टी शर्ट आहे का आता? टी शर्ट काय काय बी मग की.
माझी टिकली कसली आहे? कसली आहे? चंद्राची कोर आहे ना माझी, मी असले वापरते का? ही फक्त बघा टिकली हाय अजून ह्यालाच, मी काढली नाही,
हा
आता खरं हे
दाखवते.
हा
पागल झाली ना, आता लाग दुसऱ्याला बी
का का
पागल झाले, काय खरं नाही
पागल करायला लागली आता ही.
हो का टिकली
हो.
बघ हा काय अग भानात ना चालली या, मग दुसऱ्या बी माणसाला घालवायला लागली या.
आई, ही टिकली बघा, हो का टिकली बघा.
बघ आता
टाकती मारून त्याला खाताना सुद्धा नीट खाऊ दे नाही. ए बाबा खा जा मोर बघू, हे पागलच्या नादाला लागू नको.
टिकल्या बघ की आता, टिकल्या आणि फिकल्या.
आम्ही पागलच झालोय तर पागलच झालोय आम्ही.
मी चालली, मी चालली तिकडं.
कशाचा बी शोध लावायला लागली कशाचा पण.
हा हे लेकरू रडतय कवाच्यानं रडतय, त्याला कावली या.
मग काय मी लावली काय मग ही टिकली? नाही, ही टिकली मी लावली.
अगं नवीन ड्रेस घेतला आता कुठनं चिटाकली मला काय माहिती त्याला टिकली तुझी.
कुठनाची टाकली म्हणजे काल तुम्ही घालून गेलता हे.
बाया बसलो माझी बाय
हा मग घालून गेलो की मग.
हा
खाटवर सारखी उगं भांडणं भांडणं.
काय माहित नाही मला ती.
केस जरा केस तर मला एवढी गावली, म्हणलं धुवाव शर्ट तर ह्याच्यातला मला लेडीज लेडीज परफ्यूमचा
हा गावली असं लाग.
इकडे की इकडे काय
वास आला.
हा
ओ, केस केस एवढी केस गावली म्हणती.
शर्टाचा वास घेऊन बघा बर,
नाही त्यानं ती बायने विसरून त्याच्या टी शर्टात गुचा घालून ठेवला
वास कसला येतोय फक्त
बघ की आता.
असेल ग.
सांगा त्या शर्टाचा.
हा
बायांचा सेंट असतो तसलं सेंट आहे त्याला.
बघ येतोय वास त्याचा येतोय का?
बघ आता कुठला वासन काय सुद्धा नाही.
येतोय का ना? हा
या, वास येतोय म्हणली
आता तुम्हाला वास कसा येईल?
तर.
आहे का?
वास कसा येईल तुम्हाला आता?
अगा गा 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 ग लय आती व्हायला लागलंय बर का.
काय आती होत या लेकाने आती केलंय.
हा लय आती व्हायला लागलंय आता.
लय आत्ती व्हायला लागले, शांत राहा जरा.
हम्म.
काय पण आरोप लावा लागले, काय पण जे
आता
काय पण
मनाला येत ती.
नाही मग ही टिकली कुठनं आली व?
अगं नवीन ड्रेस घेतला दुकानदार, दुकानात
आता कुठं तर बसला असत माणूस.
काय दुकानदार त्याला टिकल्या लावून फिरतो काय, ठेवतो काय विकायला माणसांना?
कुठं दुकानात विकणाऱ्या फेकणाऱ्या बाई फीची लागली असेल तिला, टिकली फिकली
हा जाते रे बाबा
आता
चिटकून.
माझी मी. ए ए तिच्या काय नादाला लागू नको दत्म्या.
काय करावा, ती काय त्याच्यात केस काढून ठेवते का?
हम्म.
मी चालली बघ, मग आपण नाही थांबत आता इथं.
कुठल्या
जा जा
ही पोरगी लागली रडाई बारकी म्हणून मेंद झोपवावा.
ऐ कुठल्या दुकानात आणलाय तुम्ही ड्रेस?
हा
मी जाते त्या मालकाकडे.
जावा निघा.
मी विचारते तुमच्या जी लेडीज आहे त्या कामाला, त्या ह्या टिकली काढून टी शर्टला चिटकवते त्या का म्हणते.
नाही जेवली का तू? हा नाही अन झोप मग.
अजून पण नीट सांगते मी, नीटच राहायचं. काल एवढ्या लवकर आला, काल किती खुश होता हो तुम्ही, आणि आज आलाय पाक अंधार पडल्यावर.
नको. अगं तुला लवकर आलेलं बी बघवत नाही, उशीर आलं बी बघवत नाही. घरीच येत नाही आता उद्यापासून मी.
हम्म, राहावा की तिकडं त्या टवळीकडं, ती भेटली चांगली म्हणल्यावर.
झोप राहीन मी कुठे बी.
हा चांगली हीच केलंय की जादू मंतरच केलाय तिनं.
त्याला जादू म्हणतो माझ्या
हा राहावं का नको असं केलं, असं वाटायला लागलंय तुम्हाला. ही कवा निघून जाती म्हणजे मला त्या टवळीला इथं आणून ठेवाय तर इथे.
बडबड करत बस, मी जातो आता
ऐ
दुसरं ते बाजारात गेलतो आपण.
नाही खाल्लं तरी माझ्या पोटाला खात नाही,
हा कर बडबड.
नाही खाल्लं तर काय माझ्या पोटाला कोण खात नाही. खाऊन आलेला दिसताय त्या टवळीकडं.